नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे असे एक अपडेट आहे मित्रांनो. आता राज्य सरकारतर्फे लाडक्या बहिणींना दसरा आणि दिवाळीची मोठी भेट मिळणार आहे मित्रांनो. आता ती भेट काय आहे हे सांगतो, पण त्याआधी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो, थेट जाऊया समारंभामध्ये.
आता तुम्ही पाहिलं, अक्षरा शिंदे आपल्याच भागातली परळीची भगिनी, तिला पहिला हप्ता जसा तुम्हाला पहिला आणि दुसरा 3000 रुपये मिळाला तसा तिलाही मिळाला. तिनं काय केलं, त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारे कच्चा माल आणला आणि आत्ताच आम्हाला ते झाड भेट दिलं, तशा प्रकारची झाडं बनवली आणि 3000 रुपयाच्या कच्च्या मालातनं तिनं 12,000 रुपयाची कमाई केली. एवढी कर्तबगार माझी माय माऊली आहे. आणि म्हणून मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील, आमचे विक्रम काळे, कल्याण आखाडे, आम्ही सगळेजण कशा करता फिरतोय, या योजना तुमच्यापर्यंत कळाल्या पाहिजेत, तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. माझ्या महाराष्ट्रातल्या गरीबातल्या गरीब महिलेच्या पर्यंत ते पोचवण्याचं काम आम्ही करतोय. म्हणून ही जनसन्मान यात्रा काढली. 1.5 महिना झाला, प्रचंड उत्साहाने स्वागत केलं जातं, प्रचंड महिला येतात, विश्वास व्यक्त करतात. कुठंतरी त्या महिलेला आम्ही सक्षम करावं, सबल करावं, आत्मनिर्भर करावं, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे, दुसरी कोणती नाही. मी नेहमी बघत आलोय, मी पण ग्रामीण भागामध्ये एकेकाळी एका विकास सोसायटीचा पंच होतो, नंतर चेअरमन झालो, नंतर बँकेचा डायरेक्टर झालो, बँकेला चेअरमन झालो, अशी माझी सुरुवात झाली. त्यावेळेस आमच्या शेतामध्ये खुरपणीला महिला यायच्या, त्यांच्या मागे मुकदम असायचा. त्यावेळेस त्यांना जवळनं काम करताना आम्ही पाहिलं. धुणं भांडी करणारी माझी महिला, कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी महिला, झाडू पोतना करणारी शहरातली महिला, स्वयंपाक करणारी शहरातली महिला. अरे तिला इतकं दिवसभर काम केलं तर तिची संध्याकाळी चूल पेटती, भाजीपालाची विक्री करणारी महिला, फळं विकणारी महिला, अशा प्रकारे आमच्या महिलांची अवस्था. आणि त्याकरता आम्ही ठरवलं, मी अर्थसंकल्प दहाव्यांदा सादर केला. मला माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, दादा असा अर्थसंकल्प सादर करा की महाराष्ट्रातल्या जनतेने देखील केलं पाहिजे. पहिलं टार्गेट आम्ही धरलं महिला, माय माऊली, आमची भगिनी, तिला गरीब महिलेला कसं आपल्याला मदत करता येईल, आणि त्याच्यातनं ही Ladki Bahin Yojana पुढे आली. मी आमची मुलगी आदिती तटकरेशी बोललो, ती या खात्याची मंत्री आहे, तिला लक्ष घालायला सांगितलं. महाराष्ट्रातनं माहिती गोळा केली, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलेला तिची काय अवस्था आहे ती पाहिली, ग्रामीण भागात, आदिवासी भागात, डोंगरी भागात, जिरायत भागात त्या महिलेची माहिती मिळवली, शहरातली महिलेची माहिती मिळवली आणि याच्यातनं ही योजना अस्तित्वात आली. 46,000 कोटी रुपये वर्षाला मिळणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना 46,000 कोटी कशाला म्हणतात?
6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. त्याच्यातनं 2.5-2.75 लाख कोटी पगारावर, पेन्शनवर आणि त्या ठिकाणी कर्जाचे व्याज फेडायला आम्हाला द्यावे लागतात आणि बाकीचा विकास कामाला रस्ते झाले पाहिजेत. आता सांगितलं तसं ॲग्रिकल्चर कॉलेज झाली पाहिजेत, सुधारणा झाल्या पाहिजेत, वेगवेगळ्या पद्धतीनं पिण्याच्या पाण्याच्या योजना, लाईटची व्यवस्था, वेगवेगळी उद्यानं, क्रीडांगणं, गरीब वर्गाला चांगल्या प्रकारे स्वतःच्या करता घरकुल योजना, त्याच्याही आता पैसे आम्ही वाढवतोय. रमाई घरकुल योजना असेल किंवा नमो घरकुल योजना असेल, त्याच्यातनं पण प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याकरता अधिकचा निधी देण्याच्या करता मी माहिती मागवलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय. थोडी कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.